धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा यांची दमदार कामगिरी. एक गावठी पिस्टल, चार जिवंत राऊंड, सहा कोयते आणि एक सुरी असे घातक शस्त्र आणि वाहनासह एका आरोपीस जेरबंद केले. उमरगा येथील सदाशिव शेलार, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग उमरगा यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की छत्रपती शिवाजी महाविद्यालय उमरगा समोरील बाजूस असलेल्या ड्रीम हाऊस कॅफेमध्ये कार क्रमांक एम एच पंचवीस ए बी बासष्ट एकोणऐंशी यामध्ये आलेल्या एक काळा शर्ट घातलेल्या इसमाने त्याचे कमरेमध्ये एक पिस्टल बाळगलेला आहे आणि तो कॅफेच्या वरच्या मजल्यावर बसलेला आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा यांनी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस उपनिरीक्षक Anusaya Mane, police head constable Boyne, police head constable Sonawane, police Naik Avchar, police constable Thore, police constable Kamble, police constable Jadhav यांना छापाबाबत मार्गदर्शन करून आणि आदेश देऊन कारवाईकरिता पाठवले. वरील अधिकारी आणि अंमलदार यांनी पावणे दोन वाजता छत्रपती शिवाजी महाविद्यालय उमरगा समोरील बाजूस असलेल्या ड्रीम हाऊस कॅफेमध्ये पंचासह गेले असता कॅफेच्या वरच्या मजल्यावरून एक काळा शर्ट घातलेला इसम हा खाली उतरून कॅफे समोर लावलेल्या कार क्रमांक एम एच पंचवीस ए बी बासष्ट एकोणऐंशी जवळ गेले असता त्यास ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारलं असता त्याने त्यांचे नाव सुशील संतोष शहापुरे, राहणार तुरोरी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव असे सांगितले असता त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात पंचवीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल आणि चार जिवंत राऊंड मिळून आले. तसेच त्याच्या ताब्यातील कार क्रमांक एम एच पंचवीस ए बी बासष्ट एकोणऐंशीची झडती घेतली असता सदर कारच्या पाठीमागील डिक्कीमध्ये तीन हजार पाचशे रुपये किमतीचे सहा कोयते आणि एक सुरा असे अवैध हत्यार विना पास परवाना बाळगल्याचे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन देशी बनावटीचे एक पिस्टल, चार जिवंत राऊंड, सहा कोयते, एक सुरा आणि वापरलेली कार क्रमांक एम एच पंचवीस ए बी बासष्ट एकोणऐंशी असे एकूण दोन लाख त्रेपन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन उमरगा येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बावीस दोन हजार पंचवीस कलम तीन पंचवीस चार पंचवीस शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कन्हेरे हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक धाराशिव संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अशफक आमना, उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस उपनिरीक्षक Anusaya Mane, police head constable Santosh Boyne, police head constable Santosh Sonawane, police निरीक्षक महेश अवचार, Shivraj Thore, police constable Anand Kamble, police constable Balaji Jadhav यांच्या पथकाने केली आहे. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.